नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये, जेणेकरून सर्व लहान मुलांना ही शिवाजी महाराजांची माहिती अगदी सोप्या भाषेत समजेल. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण बघूया शिवाजी महाराज हे कोण होते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक भारतातील राजे होते आणि मराठा साम्राज्याचे ते संस्थापक होते. संस्थापक म्हणजे काय, तर ज्यांनी मराठा साम्राज्याचं स्वराज्याचं स्थापना केली. शिवाजी महाराजांचा जन्म हा 19 फेब्रुवारी 1630 साली झाला शिवनेरी किल्ल्यावर. त्यांच्या आई होत्या जिजाबाई शहाजी भोसले आणि त्यांचे वडील होते शहाजीराजे मालोजीराजे भोसले. आता आपण बघूया छत्रपती म्हणजे काय. छत्रपती ही एक भारतीय शाही उपाधी होती. छत्रपती ही उपाधी महाराजांच्या नावाच्या आधी लावली जायची. तर छत्रपती म्हणजेच ज्या राजाचा राज्याभिषेक झाला आहे त्या हिंदू राजाच्या नावाच्या आधी छत्रपती ही उपाधी वापरली जायची. छत्रपती म्हणजे जो राजा प्रजेवर सतत मायेचे छत्र धारण करतो, प्रजेचे सर्व सुख दुःख बघतो, प्रजेला कुठल्याही प्रकारची मदत करतो, त्यांचे दुःख वेचून घेतो, प्रजेचे संरक्षण करतो, त्यांचे पालन पोषण करतो, असा राजा म्हणजे छत्रपती. छत्रपती म्हणजे चक्रवर्ती राजा. तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 साली झाला रायगडावर. तर रायगड ही स्वराज्याची सर्वात आधी पहिली राजधानी. आता बघूया rajmudra म्हणजे काय. rajmudra म्हणजे ही राजाची सही किंवा स्वाक्षरी असते. हा एक प्रकारचा शिक्का असतो जो पत्रावर वापरला जातो. ह्या राजमुद्रेमुळे आपल्याला ओळखता येतं ते पत्र हे खरं आहे का नाही आणि ते खरंच राजाकडून आले आहे का नाही. तर शिवाजी महाराजांच्या काळात जेव्हा पत्रव्यवहार व्हायचा तेव्हा ही rajmudra त्या पत्रांवर वापरली जायची. तर आता आपण बघूया ह्या राजमुद्रेत काय लिहिलेलं आहे. तेव्हा शिवाजी महाराजांनी काही संस्कृत ओळी ह्या राजमुद्रेवर लिहिल्या होत्या. प्रतिपच्चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहस्सुनो शिवश्रेष्या मुद्रा भद्राय राजते. आता याचा अर्थ काय? प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व अवघ्या विश्वात वंदनीय होतो, त्याच प्रकारे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल व ही rajmudra केवळ लोकांच्या कल्याणासाठी चमकेल. तर असा अर्थ ह्या राजमुद्रेचा होतो जेव्हा तो त्या काळात पत्रांवर वापरला जायचा.
आता बघूया ashthapradhan mandal म्हणजे काय. अष्टप्रधान, अष्ट म्हणजे आठ, आठ प्रधानांचं हे मंडळ होतं. आता जसं कॅबिनेट मिनिस्टर असतं, एक पंतप्रधान असतो आणि त्याच्या अंडर काही लोक कामं करतात. तर तेव्हा सुद्धा असंच होतं. ही प्रथा जी आहे ही पहिलेपासून राजा महाराजांच्या काळापासून चालत आली आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही जेव्हा त्यांचा राज्याभिषेक झाला तेव्हा त्यांचं पहिलं ashthapradhan mandal होतं, त्यात 8 मंत्री होते. तर आता आपण ते बघूया. सर्वात आधी पंतप्रधान किंवा पेशवा त्यांना म्हणायचे, जे की होते मोरोपंत त्र्यंबक पिंगळे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळातील हे प्रथम क्रमांकाचे सर्वोच्च मंत्री होते. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्यावर त्यांचा अधिकार चालत असे. स्वराज्याच्या सर्व कारभारावर त्यांची देखरेख ठेवावी लागत असे. महाराजांच्या गैरहजेरीत राजाचा प्रतिनिधी या नात्याने राज्यकारभार पंतप्रधानांनाच सांभाळावा लागत असे. यावरून या पदाचे महत्त्व आपल्याला लक्षात येते. त्या काळात त्यांचा वार्षिक जो पगार होता तो होता 15,000 होन. होन ही एक त्या काळाची नाणी होती. ज्या आता आपल्या काळात जे आहे रुपया आपण जे वापरतो तेव्हा ते जे चलन होतं ते होन होतं. तर तेव्हा त्यांना 15,000 हा वार्षिक पगार होता. दुसरं जे व्यक्ती होती ashthapradhan मंडळातली किंवा जे खातं होतं त्याला आपण म्हणू पंत अमात्य म्हणजेच मजुमदार. तेव्हा जे पहिले पंत अमात्य होते ते रामचंद्र नीलकंठ हे सुद्धा मंत्रिमंडळातले महत्त्वाचे मंत्री होते. तेव्हा स्वराज्यातील सर्व महल परगण्यांचा एकूण जमा खर्च जो असेल तो बघण्याचे काम हे पंत अमात्य करायचे. तसेच ते लिहून ठेवायचे आणि सर्व काही चेक करायचे. तेव्हा त्यांचा वार्षिक जो पगार होता तो होता 12,000 होन. त्यानंतर येतात पंत सचिव म्हणजे सुरनीस, ते होते अण्णाजी पंत दत्तो. हे सुद्धा एक महत्त्वाचे मंत्री होते. हे यांचं काम असं होतं की जो काही पत्रव्यवहार चालायचा त्यांच्या काळात त्या सर्वांवर लक्ष ठेवणे, त्यांच्या नोंदी ठेवणं, वेगवेगळ्या सुभेदारांना जे काही अधिकाऱ्यांना पत्रे द्यायची असेल किंवा काही आज्ञा करायची असेल पत्राद्वारे तर ते सर्व काम हे पंत सचिव बघायचे. त्यानंतर होते मंत्री म्हणजेच वाकनीस दत्ताजी पंत त्र्यंबक. त्यांच्याकडे महाराजांच्या खाजगी कारभाराचे लक्ष ठेवण्याचे काम होते. महाराजांच्या रोजनिशी ठेवणे, त्यांच्या भोजनाच्या व्यवस्थेकडे लक्ष देणे, वैयक्तिक संरक्षणाकडे लक्ष देणे हे सर्व ते बघायचे.
त्यानंतर होते सेनापती म्हणजेच सरनोबत हंबीरराव मोहिते. सेनापती म्हणजे पूर्ण सेनेचा पती, म्हणजेच सर्व सेनेकडे लक्ष ठेवणारा, त्यांचा अधिपती, त्यांचा नेता. त्या काळात महाराजांकडे सैन्याचे घोडदळ व पायदळ हे दोन प्रमुख विभाग होते आणि या सर्व विभागांचा प्रमुख म्हणजे सेनापती होता. त्यानंतर येतात पंत सुमंत म्हणजेच डबीर, ते होते रामचंद्र त्रिंबक. हे स्वराज्याचे परराष्ट्र मंत्री होते. परराष्ट्र मंत्री म्हणजे जे दुसरे राष्ट्र आहेत त्यांना खलिते पाठवणे, त्यांच्या नेत्यांसोबत बोलणे, परराष्ट्र संबंधात नियमितपणे महाराजांना माहिती देणे, सल्ला देणे, ही सर्व कामे त्यावेळेस पंत सुमंत हे बघायचे. त्यानंतरचं पद होतं हे न्यायाधीश, जे की होते निराजीपंत रावजी. हे स्वराज्याचे सर्वात पहिले सरन्यायाधीश होते. जे काही गुन्हे होतात किंवा जिथे न्याय निवाडा लागतो तिथे हे न्यायाधीश काम करायचे व ते आपला न्याय द्यायचे सर्व बाजू बघितल्यानंतर. दिवाणी व फौजदारी दोन्ही प्रकारच्या गुन्ह्यांबाबत खटले चालवून न्यायनिवाडा करणे हे न्यायाधीशाचे मेन किंवा मुख्य काम होते. त्यानंतर होते पंडितराव दानाध्यक्ष, जे की होते मोरेश्वर पंडित. हे धर्म खात्याचे प्रमुख होते. दानधर्म करणे, पंडित विद्वान ब्राह्मणांचा सन्मान करणे, यज्ञ करणे हे त्यांचे काम होते. आता आपण बघूया शिवरायांचे महत्वाचे किल्ले. शिवनेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, सिंहगड, पुरंदर, तोरणा, सुधागड, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग हे फक्त काहीच किल्ले आहे. तसे तर शिवरायांचे भरपूर किल्ले होते. काही किल्ले त्यांनी बांधले, काही किल्ले त्यांनी डागडुगी केली आणि काही किल्ले त्यांनी स्वतः जिंकले. 100 पेक्षा जास्त किल्ले त्यांनी बांधलेले आहे व जिंकलेले सुद्धा आहे. आता बघूया शिवरायांचे मुले आणि मुली. शिवरायांची दोन मुले होते. एक छत्रपती संभाजीराजे भोसले आणि दुसरे छत्रपती राजाराम भोसले. तसेच त्यांना मुली पण होत्या, सखुबाई, रानूबाई, अंबिकाबाई, राजकुंवरबाई, दीपाबाई आणि कमळाबाई. आता आपण बघूया मुख्य घटनाक्रम. तर बालमित्रांनो, हा फक्त काही गोष्टींचाच घटनाक्रम आहे. तसं महाराजांच्या काळात भरपूर काही गोष्टी घडलेल्या, त्यांनी भरपूर लढाया जिंकलेल्या, भरपूर पराक्रम केलेले, परंतु आपण फक्त आता काही मुख्य घटनाक्रम बघूया. शिवरायांचा जन्म जसं मी तुम्हाला सांगितलं तसा 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांनी स्वराज्याची जी शपथ घेतली ती अवघ्या 16व्या वर्षी घेतली, म्हणजे 27 एप्रिल 1645 रायरेश्वराच्या मंदिरात घेतली.
रायरेश्वर हा किल्ला भोरपासून जवळ आहे. अफजल खानाचा वध त्यांनी केला 10 नोव्हेंबर 1659 साली. पावनखिंडीची लढाई त्यांनी जिंकली 1660 साली. शाहिस्ते खानाची बोटं कापली त्यांनी 5 एप्रिल 1663 साली. सुरतेची पहिली लूट 1664. पुरंदरचा तह 1665 साली. आग्रा सुटका 1666 साली. राज्याभिषेक 6 जून 1674 रायगडावर झाला त्यांचा. दक्षिण दिग्विजय 1677. दक्षिण आणि जी दुःखद घटना घडली ती म्हणजे शिवरायांचा मृत्यू, तो 3 एप्रिल 1680 साली रायगड किल्ल्यावर झाला. आता बालमित्रांनो, आपण बघूया शिवरायांकडून आपण काय शिकले पाहिजे. आपण शिवजयंती साजरे करतो, वेगवेगळे शिवजन्मोत्सव आणि बाकीचे अजून गोष्टी साजऱ्या करतो, पण आपण खरंच शिवरायांकडून काय शिकले पाहिजे ते आपण लहान मुलांना शिकवले पाहिजे आणि आपण सुद्धा आत्मसात केले पाहिजे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्री सन्मान. शिवरायांनी आधीपासूनच स्त्रीचा सन्मान केलेला आहे, तीच गोष्ट आपण सुद्धा शिकली पाहिजे. नंतर संघटन कौशल्य. संघटन कौशल्य म्हणजे लोकांना एकत्र आणणे आणि त्यांच्याकडून काम करून घेणे किंवा त्यांना एका सत्कार्यासाठी मदत करण्यास सांगणे. तिसरं सावधपणा, त्यानंतर पराक्रम, त्यानंतर शून्यातून सुरुवात कशी करावी ते शिवाजी महाराजांकडून शिकले पाहिजे. नेतृत्व, एक राजा कसा असावा, एक नेतृत्व कसं करावं ते शिवाजी महाराजांकडून शिकले पाहिजे. दूरदृष्टी कौशल्य हे खरंच शिवाजी महाराजांकडून आपण शिकले पाहिजे. मित्रता, राजनीती कशी करावी ते शिवाजी महाराजांकडून शिकले पाहिजे. शौर्य, धैर्य, युक्तिबाजपणा, शिस्त, सूक्ष्मदृष्टी आणि भरपूर काही.